नमस्कार मंडळी, Tumchyasathi special kitchen and travel व्लॉगमध्ये मी आनंदी पितळे तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मला सांगा, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा आणि मस्त मस्त रेसिपी बनवून मस्त मस्त खात राहा. आज आपण पाहणार आहोत झटपट आणि सोप्या पद्धतीने पापलेट फ्राय कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग त्याचे आपण साहित्य पाहूयात. इथे मी मस्त असे सहा ताजे ताजे पापलेट घेतलेले आहेत. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे साईज घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये जसे उपलब्ध होतील तसे पापलेट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे वाटण्यासाठी मी एक अख्खा कांदा लसूण सोलून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक हिरवी मिरची घेतली मोठी, तिचे दोन तुकडे केले आहेत, थोडंसं खोबरं घेतलं एक मूठभर, ओलं खोबरं आहे, ओला नारळ फोडून काढलेलं खोबरं. त्यानंतर इथे दोन इंच आलं. असं सर्व आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर इथे मसाले बघूयात आपण. चवीनुसार मीठ, हिंग, हळद, घरगुती मसाला म्हणजेच मिक्स मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मालवणी मसाला. त्याचसोबत आपण कोकम आगळ देखील घेतलेला आहे. कोकम आगळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच देखील वापरू शकता. कोटिंगसाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा रवा घेतलेला आहे चमचाभर. हे आपण अंदाजे घ्यायचे, आपल्याला जसं लागेल तसं. चला तर मग आता आपण सर्वप्रथम वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं, ओलं खोबरं, लसूण आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. आता आपण यात थोडं पाणी घालूयात. मस्त बारीक वाटण वाटून घेऊयात. आपलं वाटण इकडे रेडी आहे. चला तर आता आपण रेसिपी पाहूया. इथे एका प्लेटमध्ये आपण सर्व वाटण काढून घेऊयात, जेवढं फ्रायसाठी लागणार आहे तेवढं.
आपण यात हळद घालूयात वाटणामध्ये. एक चमचा हळद घेतली मी. घरगुती मसाला एक चमचा, मालवणी मसाला दीड चमचा, चवीनुसार मीठ आणि एकदम इथे पाव चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये कोकम आगळ घालूयात. हे साधारण एक चमचा आहे मोठा. ते आपण मिक्स करून घेऊयात छान. आता हे मिश्रण आपण पापलेटला लावून घेऊयात. उलटे करून घेऊयात पापलेट आणि आपण आणि आपण मागील बाजूस देखील लावून घेऊयात. बघा छान सगळीकडे लागलेलं आहे. व्यवस्थित असं जोर देऊन लावायचं आहे जेणेकरून ते पापलेटमध्ये आतमध्ये सुद्धा जाईल, जिकडे कट्स दिलेले आहेत तिथे. तवा तापत ठेवला इथे मी. तेल टाकते, गरजेनुसार वापरायचं आहे. तेल तापेपर्यंत आपण कोटिंग बनवून घेऊयात. तांदळाच्या पिठामध्ये रवा टाकूयात.
थोडंसं हिंग, पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे थोडी, थोडंसं मीठ अगदी, आणि एक दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित, छान असं मिक्स करूयात. तवा आपला छान तापला आहे, गॅस स्लो करते मी. आता पापलेटला लावून घेऊया ते कोटिंग व्यवस्थित लावून घ्यायचं आणि असं आपण तेलामध्ये सोडायचं. अशा प्रकारे आपण सर्व पापलेट लावून घेऊयात. मी आधी तीन तळून घेते आणि मग पुन्हा तीन तळते. इथे दोन मी उलटवून घेतली आहे, आता तिसरं उलटवून दाखवते तुम्हाला. बघू बघू शकता तुम्ही. आता एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण गॅस बंद करू शकतो. त्याआधी आपण थोडंसं तेल पण टाकूया त्यात. परत उलटवून घेतले ते दोन मिनिटानंतर. आणि आता मी गॅस एक मिनिट एक मिनिटामध्ये गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता याला किती कोटिंग छान झालेलं आहे.
तर मला सांगा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? हे झटपट पद्धतीने बनवलेलं पापलेट फ्राय आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत ही व्हिडिओ शेअर करा. तसंच माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि तिथे जाऊन ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओ वेळच्या वेळी मिळतील. तर जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचंच लाडकं आणि आवडतं चॅनल Tumchyasathi special kitchen and travel vlog. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.